जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे रोकडेश्वर उत्सव व हनुमान जयंती निमित्त श्री रोकडेश्वर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व घोटावडेकरांचा लक्षा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहिली. मित्रांनो, या गट क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व घोटावडेकरांच्या लक्षाने गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व घोटावडेकरांच्या लक्षाला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता सेमीला देखील गाडी खूप सुंदररित्या पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व लक्षाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता बकासूर व लक्षा आजच्या घोटावडे मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.